नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेशला नानांनी कड्याचं सत्य सांगितलेलं असतं. आता ऋषिकेश म्हणतो, जानकी काही झालं ना तरी आपल्याला आता ते कडं आणलंच पाहिजे. ते कडं आणल्याशिवाय काही होणार नाही, कारण त्या कड्यातच मोठं सत्य दडलेलं आहे. त्याशिवाय आता आपण आपलं घर नाही वाचवू शकत. जानकी म्हणते, हो पण ऋषिकेश आपण ते त्या सयाजीकडून कडं कसं आणायचं, असा ते विचार करत असतात. तेवढ्यात ऋषिकेशला एक आयडिया येते. तो म्हणतो, जानकी माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे आणि तो जानकीला तो प्लॅन सांगतो. जानकी म्हणते, वा खरंच खूप छान प्लॅन आहे, खूप छान आयडिया आहे, आपण असंच करूया. आता ऋषिकेश आणि जानकी त्यासाठी मार्केटमध्ये जातात. मार्केटमधून काही लागणारं सामान घेऊन येतात आणि ऋषिकेश वेश बदलतो, वेषांतर करतो आणि म्हणतो, आता मी सयाजीच्या घरी जाऊन ते कडं कसं घेऊन येतो, त्याच्या हातातून तो स्वतःहून कडं काढून माझ्या हातात देईन, असा गेम करतो. तेव्हा जानकी त्याला ऑल the best म्हणते. ऋषिकेश काही कर, आपण ते कडं घेऊन या. आणि ऋषिकेशसुद्धा निघतो. ऋषिकेशने वेश बदललेला असतो. वेषांतर केलेला ऋषिकेश सयाजीच्या घरी येतो. सयाजीची लोकं अडवतात, पण ऋषिकेश म्हणतो, नाही मला ना साहेबांना भेटायचं आहे, त्यांच्याशी खूप महत्त्वाचं काम आहे. तर आता ती लोकं सोडतात आत. आता सयाजीच्या समोर ऋषिकेश उभा असतो. त्याने वेषांतर केलेलं असतं. वेश बदलून आलेला ऋषिकेशला सयाजी ओळखत सुद्धा नाही. ऋषिकेश जरा वेगळा आवाज काढत असतो आणि सयाजीला बोलण्यात एवढा गुंतवून ठेवतो, त्याला वेडं बनवून त्याच्या हातातून तो शेवटी कडं काढूनच घेतो. सयाजी स्वतःहून कडं काढून ऋषिकेशच्या हातात ठेवतो. त्याला बोलण्यात कधी त्याला गार करतो त्याला कळतच नाही. तो स्वतःहून कडं काढून देतो आणि ऋषिकेश लग लगेच ते कडं आपल्या खिशात टाकतो आणि थोड्या वेळाने लगेच तिथून कल्टी मारतो. आता घरी आल्यावर जानकी विचारते, ऋषिकेश काय झालं, आपली आयडिया आली का कामाला, झालं का आपलं काम? ऋषिकेश नाटक करत बोलतो, नाही ग, तो सयाजी एक नंबरचा लबाड माणूस आहे, तो असा सहजासहजी आपल्या जाळ्यात नाही लागणार. तेव्हा जानकी म्हणते, म्हणजे त्यांनी तुम्हाला ओळखलं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ओळखलं नाही त्याने मला, पण त्याने कडं नाही दिलं मला. तेव्हा आता जानकी म्हणते, अरे बापरे, हा शेवटचा ऑप्शन होता ऋषिकेश आपल्याकडे, आता काय करायचं? आपण जर असंच गेलो त्याच्याकडे कडं मागायला तर तो देणार नाही. हा प्लॅन छान होता, पण हा वर्क कसा झाला नाही काय माहीत, खरंच लबाडच दिसतोय तो सयाजी. त्यानंतर ऋषिकेश जोरजोरात हसायला लागतो. जानकी म्हणते, काय झालं ऋषिकेश, हसताय का? ऋषिकेश म्हणतो, अगं आपण प्लॅन केला आणि तो वर्क झाला नाही असं कधी होईल का? तेव्हा जानकी म्हणते, म्हणजे म्हणजे कडं आणलं तुम्ही ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, हो तर, हे बघ. आणि तो लगेच खिशातून काढून कडं जानकीच्या हातात देतो. आता कडं बघून जानकीला खूपच आनंद होतो. ती आनंदाने उड्या मारायला लागते आणि लगेच ऋषिकेशला मिठी मारते आणि म्हणते, thank you thank you Rishikesh, हे फक्त तुम्हीच करू शकत होता, खरंच खूप हुशार आहात तुम्ही. मला तर इकडे खूप भीती वाटत होती की काय होतंय, सयाजी तुम्हाला ओळखतोय की काय, पण नाही, तुम्ही सगळं निभावून नेलं आणि आपलं काम केलं. आता ऋषिकेश देखील जानकीला मिठी मारतो आणि म्हणतो, आता बघ नानांनी काय सांगितलं होतं, यावर एक नंबर आहे, तो नंबर काय आहे बघ आणि आपण सगळं त्याप्रमाणे पुढे करूया. आता जानकी ऋषिकेश मोठा धमाका करणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.